नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपल्या सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचगंगा सीड्सच्या रॉयल पिंक या अतिशय फेमस अशा उन्हाळी कांद्याच्या बियाणाविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तेव्हा जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ असेच आपल्याला येत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, या रॉयल पिंक या व्हरायटीसाठी जमीन कशी लागते तर अतिशय उत्तम निचरा होणारी, त्याचबरोबर मध्यम ते बारीक स्वरूपाची जमीन लागते. आणि शेतकरी मित्रांनो, बियाणं किती लागतं असा सर्वसाधारणपणे शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असतो. तर सर्वसाधारणपणे 2.5 किलो बियाणं हे एकरी कांदा लागवडीसाठी योग्य आहे. तर ज्यावेळेस आपण हे 2.5 किलो बियाणं किती गुंठ्यामध्ये वापरायचं आहे तर 5 ते 6 गुंठ्यामध्ये ते बियाणं टाकायचं आहे, जेणेकरून आपण 1 एकर क्षेत्रासाठी लागवड करू शकतो. शेतकरी मित्रांनो, ही रोपवाटिका करत असताना किती दिवसामध्ये आपलं रोप तयार होतं तर 45 ते 50 दिवसामध्ये आपलं रोप हे लागवडी योग्य होत असतं आणि 45 ते 50 दिवसानंतर आपण त्याची पुनर्लागवड करू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, आपण लागवड केल्यानंतर किती दिवसापर्यंत पाणी द्यायचं आहे तर आपण 90 दिवसापर्यंत त्या कांद्या पिकाला पाणी द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याचं पाणी तोडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाणी तोडल्यानंतर हे 15 ते 20 दिवसापर्यंत त्याला मॅच्युअर होण्यासाठी अवधी द्यायचा आहे, तोपर्यंत त्याचं पाणी तोडायचं आहे, जेणेकरून वरचं रसायन खाली उतरून आपला कांदा पोचण्यास मदत होईल. अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. तेव्हा कांदा काढणीस केव्हा तयार होतो तर सर्वसाधारणपणे 115 ते 120 दिवसामध्ये आपला कांदा काढणीस तयार होत असतो. शेतकरी मित्रांनो, हे रॉयल पिंक व्हरायटी अतिशय फेमस, उत्पन्नाला चांगली, बऱ्याच शेतकऱ्यांनी 15 टनापासून ते 20 टनापर्यंत त्याचं उत्पन्न घेतलेलं आहे. आणि कलर जर म्हटला तर अतिशय गर्द असा गुलाबी कलर आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी याचा वापर करत असतात, तेव्हा निश्चितच या व्हरायटी तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.